निंबा येथील मामा तलाव गट नंबर 470 तलावाची पाळ फुटली करिता लवकरात लवकर संबंधित विभागाकडून निधी मंजूर व्हावा, सरपंच वर्षा विजय पटले यांची मागणी. गोरेगाव तालुक्यातील ग्राम निंबा क्षेत्रात दिनांक 9 ते 11 सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी झाली. त्यामुळे येथील गट क्रमांक 470 माजी मालगुजारी तलावात मोठ्या प्रमाणात पाणी जमा झालं आहे. त्यामुळे तलाव ओव्हरफ्लो झाला व पाडीला छोटा छिद्र पडला होता. तो मोठा होऊ नये म्हणून जवळच्या शेतकऱ्यांनी बोरीमध्ये माती भरून पाण्याचा प्रवाह बंद करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु पाणी जास्त असल्याने प्रवाह वाढून हळूहळू तो छिद्र मोठा झाला व दिनांक 13 सप्टेंबर शुक्रवारला जोरात पाऊस आल्यामुळे माजी मालगुजारी तलावाची पाळ फुटली व जवळच्या शेतकऱ्यांच्या धान पिकाचे नुकसान झाले आहे. याची तक्रार सरपंच वर्षाताई विजय पटले यांनी मृदा व जलसंधारण विभाग गोंदिया येथे केली असता संबंधित जलसंधारण अधिकारी तुषार मानकर व मृणाली उके यांनी दिनांक 14 सप्टेंबर शनिवारला तलावाची पाहणी केली. यावेळी वर्षाताई विजय पटले, सरपंच, ग्रामपंचायत निंबा, पुरुषोत्तम कटरे, उपसरपंच, ग्रामपंचायत निंबा, नंदलाल उईके, सदस्य, बुधराम बिजेवार, अध्यक्ष, तंटामुक्त समिती निंबा, विजय पटले, छगन कुंबळे, भैयालाल कुंबळे, टेकराज कुंबळे, गणेश भगत, प्रेमलाल मसे, तेजराम ठाकरे, देवचंद ठाकरे, गावकरी व शेतकरी उपस्थित होते. पाण्याचा प्रवाह वाढून पाळ जास्त फुटू नये म्हणून ग्रामपंचायतच्या पुढाकारातून शेतकरी व गावकऱ्यांनी मिळून सिमेंटच्या बोरीमध्ये माती दगड भरून कसाबसा तात्पुरत्या स्वरूपात तलावाची पाळ सुधारली असून पाण्याचा प्रवाह कमी झाला आहे. पण प्रवाह असाच सुरू राहिल्यास पाळ आणखी जास्त फुटण्याची शक्यता आहे. या माजी मालगुजारी तलावाला पाण्याचा मोठ्या प्रमाणात येणं आहे. जंगलालगत असल्याने जंगलातील पाणी तलावातच येत असतो, पण या तलावाला पाळ मजबूत नसल्याने त्याची पाळ फुटली असून खूप पाणी वाया जात आहे. जर पाळ फुटून पाणी वाहत राहिला तर जंगलातील जनावरे व गावातील जनावरांना हिवाळ्यात व उन्हाळ्यात पाणी टंचाई निर्माण होईल. म्हणून संबंधित विभागाने यावर लवकरात लवकर योग्य ती कारवाई करून पाळ सुधारावी, जेणेकरून पाणी वाया जाऊ नये, अशी मागणी गावकरी व शेतकऱ्यांकडून होत आहे. करिता संबंधित विभागाकडून लवकरात लवकर निधी मंजूर होऊन सदर तलावाचे फुटलेल्या पाडीचे काम पूर्ण व्हावे, अशी मागणी निंबा ग्रामचे सरपंच वर्षाताई विजय पटले यांनी दिनांक 14 सप्टेंबरला प्रशासनाकडे केली आहे.